कारण माझं एकच तरुणाला सांगणं आहे की त्यांनी टाइम न वाया घालवता डायरेक्ट शेतीकडे वळावं, नाही तर दुसरा एक व्यवसाय म्हणून काही ना काहीतरी करावं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण सध्या तर तरुण नोकरीकडे जात आहेत, नोकरी तर राहिली नाही, काही नाही.
हम्म.
त्यामुळं त्यांनी डायरेक्ट व्यवसायाकडे नाही तर शेतीकडे एक वळावं, माझं तेवढंच म्हणणं आहे.
हम्म. आता जे तुम्ही शिक्षण घेतलेले आहे ते सुद्धा आत्ताच्या अं, ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर त्याला बऱ्याचशा नोकऱ्या आहेत.
नोकरी.
पंधरा हजार वीस हजार पगाराची नोकरी मिळू शकते.
हम्म.
मग शेतीत तुम्हाला असं नेमकं काय मिळतंय?
कारण माझं एक अं, हे होतं ते, कारण पंधरा वीस हजारावर कारण उदरनिर्वाह होतच नव्हता.
हम्म.
कारण पंधरा वीस हजार तर एक महिन्याला पुरवत नाही, काय नाही. शेतीतून मी तो विचार केला की म्हणलं आपण शेतीच अं, तेवढं लक्ष जर दिलं तर वर्षाला एक आपलं एक दहा एक लाख रुपये उत्पन्न जर काढलं तर आपल्याला तर कोणचीच नोकरी आहे म्हणजे हे करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे मी शेतीकडे वळायचा एक निर्णय घेतला.
बरोबर आहे. वर्षाला दहा एक लाखाचं उत्पन्न मिळालं तर महिन्याला बघायला गेलं तर लाख रुपये तरी शिल्लक राहायला काय अडचण नाही.
लाख रुपये हा राहिला. हा.
आणि हे आता आपण बोलतोय हे फक्त एक सव्वा एकर वरती बोलतोय. ह्यांचं बघायला गेलं तर जवळपास एक दहा एकर क्षेत्र आहे. त्यापैकी सव्वा एकर मध्ये ट्रायल बेसिस वरती घेतलेला हा जो काही त्यांचा प्लॉट आहे.
केळी.